तुम्हा मान्य स्वामी ऐसे घडावे, मना माझी प्रतिकूल अनुकूल व्हावे. विकल्पतया आड काही न येवो, असा बुद्धिदाता स्वामी तुम्ही हो. आज ऐकूया पुण्याचे श्रीयुत वि.गो. तथा काका लिमये यांनी लिहिलेली आठवण, गुरुबंधूचं मित्रप्रेम. स्वामी स्वरूपानंद आणि मी गुरुबंधू. आमचे मैत्रीचे संबंध जवळजवळ 55 वर्षांचे. मुंबईस आम्ही एकत्र असताना अनेक विषयांवर चर्चा करीत असू. सद्गुरू बाबा महाराज वैद्य यांच्या दर्शनास आम्ही मुंबईस आणि पुढे पुण्यास नित्य जात असू. तुम्ही दोघे चांगले जोडीदार आहात असं ते म्हणत. पण मी माझी पायरी ओळखूनच होतो. पुढे स्वामी पावसला राहायला गेले तरी आमचे जिव्हाळ्याचे संबंध टिकून होते. आमची अद्वैत मैत्री होती. आमचं एकतेचं नातं होतं. हे अतूट नातं मला स्वामींच्या विनंतीवरून पावसला जाण्याचा योग आला तेव्हा पुन्हा प्रत्ययास आलं. त्यावेळच्या गाठीभेटींचे प्रसंग संस्मरणीय ठरले. जमल्यास तुम्ही एकदा पावसला या असे मला स्वामींचे निरोप येत. प्रकृती अस्वास्थ्यामुळं, दृष्टी मंदावल्यामुळं मी जाण्याचं टाळत होतो. पण तीन तीनदा निरोप आले, त्यामुळं जाण्याचं योजलं. मला घेऊन जाण्यास त्यांनी 3 मंडळी पाठवली, सर्वश्री देवळेकर, मालवणकर आणि देसाई. आम्ही 1965 साली उत्सवाच्या वेळी पावसला गेलो. स्वामींचं दर्शन होताच त्यांना हार समर्पण करून मी नमस्कार केला. त्यांचं अंतःकरण सख्य भावानं भरून आलं. जणू आमचीही कृष्ण सुदामा भेटच. मी सुदामा, ते कृष्ण. पुढच्या 8 दिवसात स्वामींच्या सूचनेवरून माझी व्यवस्था देसाई यांच्या घरी एखाद्या घर जावयासारखी ठेवली गेली.
मला स्वामी रोज भेटीस बोलावत, तेव्हा एकमेकांचं हृदगत समजून येई. मला ते अगदी आपल्याजवळ गादीवर बसावयास सांगत. मग आम्हाला सद्गुरूंच्या दर्शनाच्या वेळचे प्रसंग आठवत. या मुक्कामात मला भेटण्यास आणि नमस्कार करण्यास मंडळी येत, त्यामुळं मला ओशाळल्यासारखं वाटे. पुष्पासंगे मातीस वास लागे अशी माझी स्थिती. माझ्या सुखसोयींकडं त्यांनी किती लक्ष द्यावं? या 8 दिवसात मी धुंद झालो होतो. सद्गुरू कृपेनं मला गीतेची गोडी लागली होती. जन्मदात्या मातेचं प्रेम मिळालं आणि स्वामी स्वरूपानंदांसारखे मित्र लाभले. गीता, माता आणि भ्राता या त्रयींच्या लाभानं माझं जीवन धन्य झालं. पावसच्या भेटीनं माझं मन हलकं झालं, काळजी दूर झाली. माझे हे अनुभव माझी पावसची यात्रा या एका पत्रातून लिहून मी स्वामींकडं पाठवले होते. माझ्या मित्रप्रेमाचं रूपांतर आता भक्तिप्रेमात झालं आहे. माझा मुलगा चिरंजीव श्रीराम, त्याची सुविद्य पत्नी आणि मुलं यांच्यावर स्वामींची कृपादृष्टी आहे. मला आणि मुलांना ते नित्य खाऊ पाठवत. माझ्यासाठी स्वतंत्र डब्यात आंब्याचा मावा असे. मी तो आवडीनं स्वामींचा प्रसाद म्हणून घेई. असं मित्रप्रेम इतरत्र क्वचितच अनुभवास येई. माझा मुलगा चिरंजीव श्रीराम पावसला गेला त्यावेळी त्यांनी सहज विचारलं होतं, स्वामी, आपली आणि काकांची भेट केव्हा झाली? त्यावर ते हसून म्हणाले, अरे काका आणि मी रोज सायंकाळी 7 वाजता प्रार्थनेच्या वेळी एकमेकास भेटतो. ही सत्यकथा आहे. मला रोज सायंकाळी स्वामींचं दर्शन होतं, अजूनही सतत होत असतं. आज माझं वय 80 पूर्ण. आता कोणतीही आशा राहिली नाही. हवे आहे ते क्लेशरहित संतोषी जीवन, प्रयाणकाली सोहम स्मरण आणि परमार्थ चिंतन. ही देहाची कुडी सोडून दिव्य लोकात जाईन तेव्हा माझ्या प्रेमस्वरूप मित्राची भेट प्रथम घेईन आणि त्याच्याच पायापाशी बसून रामकृष्ण हरी हा मंत्र जपत राहीन. स्वामी स्वरूपानंदांचा एक गुरुबंधू, एक जीवलग स्नेही एवढ्या शिदोरीवर माझ्या जीवनाची वाटचाल आजवर भाग्यानं होत गेली. तेच भाग्य माझ्या जीवनाचा नंदादीप त्या दिव्य तेजोज्योतीत विलीन होईपर्यंत लाभो, हीच परमेश्वर चरणी प्रार्थना.
पुण्याचे श्रीयुत वि.गो. तथा काका लिमये यांनी लिहिलेल्या आठवणीचं वाचन आपण ऐकलं. उद्याच्या भागात पावस रत्नागिरीचे डॉक्टर बाबा देसाई यांनी लिहिलेल्या आठवणीचं वाचन आपण क्रमशः ऐकणार आहात. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.